नमस्कार यस महाराष्ट्र आज खूप आनंद होतोय सत्यजित देशमुख भाऊ सतुभाऊ सर्वांचे लाडके हे खूप मोठ्या मितादिक मताधिके निवडून आलेले आहेत आणि आज महायुती सत्तेत आलेली आहे भाजप सरकार सत्तेत आलेलं आहे आज सगळ्या लाडक्या बहिणी माझ्या सहित सगळ्या अतिशय खुश आहेत आणि ही भविष्यामध्ये महिलांच्या प्रगतीची नांदी आहे खूप आनंद होतोय आणि हा विजय जो आहे तो, तो पुन्हा एकटा दुकट्याचा नसून हा संपूर्ण मतदारसंघाचा विजय सामान्य कार्यकर्त्यांचा विजय हा सर्व माझ्या माता भगिनींचा विजय आणि हा विजय आम्ही सर्व माझ्या माता भगिनींना आम्ही अर्पण करतोय जय श्रीराम सेलिब्रेशन वेगळ्या पद्धतीने काही लोकांच्या मध्ये राहणार लोकांच्या मध्ये असणार जे आम्ही अनेक वर्षापासून करत आहोत तेच करत करणार कारण लोकांच्या मध्ये आनंद आहे लोक हे आमच्या सगळे साधेदार सामान्य लोक आहेत सामान्य आमचे कार्यकर्ते आमचे कुटुंबीय आहेत त्याच्यामुळे आनंद हा त्यांच्या समवेला साजरा करणार